Hi everyone, welcome back to my YouTube channel and wish you a very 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 happy new year. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे 1 जानेवारी आणि वर्षाची सुरुवात अशी गोड करायला मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन रेसिपी, जी आहे ड्रायफ्रूट लाडू. माझी रेसिपी, बाय the way, ती माझी रेसिपी नाही आहे, ती आहे आईची रेसिपी आणि मी तुम्हाला आज सगळ्यांना ती दाखवणार आहे. सो चला तर आपण लाडू बनवायला सुरू करूया. सगळ्यात पहिले पाहूया Ingredients. आई, आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे?
तर लाडूसाठी 1 कप काजू, अर्धा कप बदाम, 1 कप गोडंबी, अर्धा कप काळ्या मनुका, 1.5 कप खोबरं सुकं, 0.75 कप खारीक पावडर, 1 कप गूळ, अर्धा कप डिंक आणि जायफळ आणि विलायची पावडर.
ओके. आणि हे सगळे इंग्रेडियंट्स आपण या कपातून मेजर करणार आहे?
हां, या कपानी मेजर केलेले हे सगळे.
ओके, चला तर सगळ्यात पहिली स्टेप काय आहे?
सगळ्यात आधी आपण खोबरं भाजून घेऊ.
ओके, चला तर खोबरं भाजूया.
खोबरं मंद आचेवर भाजायचं. आता आपण काजू परतून घेऊ.
तुपात.
तुपामध्ये काजू परतून घेऊ.
अशा प्रकारे प्रत्येक ड्रायफ्रूट आपण तुपात भाजणार आहे.
तुपात भाजून घ्या. हां, भाजून घ्या. परतून घेऊ. आता आपण खसखस भाजू.
आपला हा इन्ग्रेडियंट राहिला होता, तो आहे खसखस.
आता आपल्याला डिंक तळून घ्यायचं.
आपले सगळे Ingredients आता तुपात छान भाजून झाले आहेत. आई, आपल्याला आता नेक्स्ट काय करायचं आहे?
आता आपण हे एक एक करून सगळं मिक्सरमधून बारीक करून घेऊ.
अच्छा, ओके. आपण आता मिक्सरमध्ये सगळे ड्रायफ्रूट्स मिक्सरमधून काढणार आहे.
हां, बारीक करून घेणार आहे.
सगळे ड्रायफ्रूट्स आपण मिक्सरमधून काढून घेतलेले आहेत. आता
गुळाचा
आपण नेक्स्ट आपली स्टेप आहे गूळ वितळणे.
आता आपण गूळ वितळून घेऊ. गुळाचा पाक नाही करायचा आहे, फक्त गूळ पातळ करून घ्यायचा आहे.
ओके. अच्छा, म्हणजे <clears throat> फक्त पाक.
पाक नाही, पाक नाही करायचा, पातळ असं गूळ वितळून घ्यायचा आहे फक्त, बस.
अच्छा, गूळ वितळायचा. आपला आता गूळ वितळून झालाय ना?
झालेला आहे. हो हो, वितळून झालेला आहे. आता आपण हा गूळ त्या मिश्रणात टाकून देऊ सगळ्या.
ओके. आपण ड्रायफ्रूट सगळे ती पावडर मिक्स करून घेतली आहे ना, आणि त्याच्यावर आपण आता हा वितळलेला गूळ टाकतोय आणि त्याला
हो, गूळ. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊ आणि याचे लाडू बनवू.
ओके.
आपले अशा प्रकारे सगळे लाडू वळून झाले आहे. खूप टेस्टी आणि छान दिसतात आहे, ब्राउनिश एकदम फ्रेश लाडू. सो तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा.